हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि सगळ्यांना प्रश्न पडलाच असेल, राणीताईच्या एवढ्यात व्हिडिओ येत नाहीत जास्त, तर त्याच्या मागे पण कारण आहे, काहीतरी कारण नक्कीच आहे. ओ सांगताय का काय कारण आहे? आज माझे ओ बोलणार आहेत आणि <laughs> विचारू आपण त्यांना का व्हिडिओ येत नाहीत म्हणून. ओ एवढ्यात का आपण व्हिडिओ टाकणार साड्यांचे जास्त करून?
हं? बाकीचे प्रॉब्लेम आहे. पुण्याला जाणं व्हायना.
काय प्रॉब्लेम? हां, कशासाठी पुण्याला?
साड्याच खरेदीला.
तुम्हाला प्रश्न पडन पुण्याला आमचं पेशंट म्हणते दवाखान्यात जायचं काय? तसं काही नाही आहे. आम्हाला माल आणायला जायला होय नाही, माल भरपूर आलता आपल्याकडे, सेलिंग पण झालाय. पण माझा जो साड्यांचा माल असतो, आणि असे कोण असेल का दुकानदार जी सांगता आम्ही पुण्याहून माल आणतो? अहो असं का सांगताय?
नाही,
आपण आपल्या काय पुण्याची पब्लिसिटी करायची काय?
नाशिकहून बी आणतो, येवलेहून बी आणतो माल मी.
आमच्या दोघात भांडण लागाय बसले तर आहे माझ्या डायरेक्ट आम्ही पुणे.
पंढरपूरवरून बी आणतो. तसे 5-6 ठिकाणे आहेत माल आणण्याचे माझे. पण पुण्यातला माल आवडतो मला.
हा, असं असं जास्त करून आमचा माल चालतो पुण्याचा, असं म्हणणं आहे त्यांचं.
पुण्यातला.
म्हणून आमचं जास्त करून आता एवढ्यात व्हिडिओ
तसं मुंबईला बी जातो मी अधूनमधून, त्याचा काही विषय नाही.
<laughs>
पण मला माल आवडतो पुण्याचाच फक्त.
आवडतो माल आणि सेलिंग सुद्धा चांगल्या प्रकारे पुण्याचाच होतो.
रेट बी चांगली लावते ती बी.
आणि एक अनुभव म्हणून त्या दिवशी एक माझ्याकडे ताई आलत्या, त्या म्हटल्या मॅडम मॅडम तुमचं शॉप आम्हाला एकदम छान वाटलं आणि रोज कंटेंट बघते, तुमचे व्हिडिओ बघते आणि एक काहीतरी एनर्जी भेटते, जे आम्ही पण घरी खरंच घरातून पण साड्याची विक्री करीत असतो किंवा गृहिणी म्हटलं की ती अशी शांत बसून राहत नाही.
टेलर.
आणि तुम्ही बघतातच आम्ही लेडीज एवढ्या कष्ट करतो आणि आम्ही माझी प्रेरणा म्हणजे प्रेरणा किंवा आम्ही एवढा त्याचा म्हणतात ना एक वाटा उचलत नाही की मी एकटीच करते म्हणून, असं माझं म्हणणं नाही आहे. पण आम्ही असं शांत बसून राहत नाही, घरून पण भरपूर काही करू शकतो. काही लेडीज घरी बसून शिलाई काम पण करतात, काही पिकोफॉल पण करतात, काही लेडीज साड्याचं वगैरे छोटे छोट्या स्टेशनरीचं वगैरे असं घरात बसूनसुद्धा कुठं फिरायला गेली आली एखाद्या दोन साड्या घेऊन एखाद्या मैत्रिणीला आवडली, ते पण ना ना म्हणजे आपल्या मनात नसताना सुद्धा 100 एक रुपये त्यात सुद्धा कमवून बसते ती. तर अशी असते आमच्या खटपटी लेडीज, महिला, बहिणी आणि भगिनीसुद्धा. तर असं असतं. आणि मला विचारलं होतं त्यांनी, मॅडम तुमचा माल कुठून असतो? माल आपला कुठून का असे ना, मी असं मुद्दामच घेतलं की आपण माल कुठून आणतो म्हणून. आपला माल कुठूनही का असे ना, पण एक आपल्याला कळलं पाहिजे की आपल्याकडे काय चलतं आणि आपण काय आणलं पाहिजे.
कसं?
तुम्ही नेहमी बघतच असताल राणीताईकडं माल आला आणि सेल झाला, नेहमी सांगतात राणीताई सेल झाला, सेल झाला. नक्कीच माझ्या साड्या सेल होतात, असं काही नाही की साडी सेल झाली नाही आणि ही माझी साडी पडून राहिली आहे आता मी काय करू.
असं मला खरंच कधीच होत नाही. एक धंद्याची ट्रिक्स द्यायची म्हणून मी सांगते की तुम्ही जेव्हा माल घ्यायला जाता, आपण काय करतो, एक पहिली चूक असते आपली की आपण एखाद्या मैत्रिणीकडे साडी पाहिलेली असती आणि तीच साडी आपण काय करतो की तीच साडी आपण परत विकायला घेऊन येतो आणि तिचा ट्रेंड निघून गेलेला असतो. असं नाही करायचं. तुम्हाला जे नवीन युनिक काय वाटतं ते साडीमध्ये नवीन प्रकारची कोणची साडी आली हे लगेच कळलं पाहिजे आणि हे कळण्यासाठी तुम्हाला अनुभव पण गरजेचा असतो. अनुभव म्हणजे एक 6 महिन्याचा, 4 महिन्याचा किंवा 12 महिन्याचा, माझ्या मते 12 महिने किंवा 2 वर्ष जरी लागले हा अनुभव लागतो. आणि धंदा करताना एकदम माझ्या मते दम खाऊनच केलेला चांगला असतो. कधी कधी माल येतो आपला पडून राहतो आणि आपण निगेटिव्ह तयार करतो की माझा माल सेल झाला नाही, आता मी काय करू, कसं विकणार, काय करणार. तुमचा विकणार जेव्हा वाटतो आपला माल पडून राहणार आहे, आपण त्यात फायदा न बघता, एक आपण घरातून बिझनेस करतोय म्हटलं त्यात फायदा न बघता कधी कधी बिना फायद्याचं, की बिना फायद्याचं म्हणजे आणलंय त्या भावात द्या असं म्हणत नाही मी. कधी कधी आपण काय करतो की आपल्याला हाव जास्त असते, अरे मी जास्त मार्जिन काढलं पाहिजे, एवढा दिवस झालं माझा माल पडून राहिला, हे झालं ते झालं, तसं करायचं नाही. तुमचा माल जो आहे त्यात तुम्ही 30-40 रुपये जरी तुम्हाला निघले तरी विकून टाकायचा आणि आपलं भांडवल फिरतं करायचं. आणि भांडवल फिरतं राहिलं की आपल्याला पण फिरायला मिळतं, महिला भगिनींसाठी <laughs> बहिणींसाठी माझ्या फिरायला मिळतं. म्हणजे एक आपण परत खरेदीला जातोच आणि परत एक छानसा माल घेऊन येतो साड्यांचा. तर हे ट्रिक्स लक्षात ठेवा की तुमचा माल पडून राहू न देणं ही पण तुमची जोखमदारी आहे आणि जास्त रेट लावून वगैरे असं सेलिंग करणं पण चुकीची गोष्ट आहे. तुम्हाला जसं परवडेल, जसं तुम्हाला त्यात फायदा होईल तसं पटपट पटपट माल सेलिंग करणं पण गरजेचं असतं. माझ्याकडे एक मला वाटतं कोण आलतो, ताई आलत्या, त्यांनी मला सल्ला विचारला की मॅडम काय करू मी, कसं दुकानदारी घरातून का होईना पण मी कशी करू, आमचा माल कधी कधी असं होतं, हे होतं, ते होतं, तुमच्याकडच्या साड्या खरंच छान असतात आणि तुम्ही रोज आम्हाला 4 साड्या विकलेल्या दाखवतात. तर ही आहे धंद्याची ट्रिक्स, ही लक्षात ठेवा आणि तुम्हीही छानपैकी माल आणा, साड्यांचा विका आणि त्याला जोड म्हणून एक थोडंसं शिलाई काम, पिको फॉल वगैरे असं काहीतरी थोडंसं स्टेशनरी वगैरे चालू ठेवा, जेणेकरून तुम्हाला असं वाटलं नाही पाहिजे आज साडी विकली नाही मी काय करू, असं व्हायला नको. जसं राणीताईचं तुम्ही बघतच असताल, ब्युटी पार्लर आहे, क्लासेस चालू आहे, साड्यांची सेलिंग होते, ब्लाऊज शिवते, पिको फॉल सगळं करतेत राणीताई, आहे की नाही?
आमचे हे आज कसे दिसत आहेत हे काही विचारायचा भाग नाही आहे, पण आज मी गेलते नगरला, जरा पार्लरचं सेमिनार होतं. आणि असं नाही की आपण गेलो एखाद्या ठिकाणी कमीपणा, हिला येत नाही म्हणून ती शिकायला गेली का काय आणि बघायला गेली काय, असं काही नसतं. आपण कायम विद्यार्थीच असतो. कुठं जरी शिकायला गेलं किंवा नवीन काहीतरी ट्रिक्स असतात ते शिकायला मिळत असतात. आज होतं नगरला सेमिनार, तिथून आल्यानंतर आमचे अहो बसलेले आहेत, त्यांना चहा वगैरे झाला आणि एक गंमत म्हणून त्यांना बोलायला घेतलं होतं मी की आपण माल कुठून आणतो, कसं सेलिंग करतो, काय करतो. आणि हेही पाठबळ मला गरजेचं आहे, हे माझ्या पाठीशी उभा आहेतच, याच्यामुळेच मी कुठंतरी थोडी पुढं चलते, तुम्ही पण बघताय. आणि या माझ्या व्हिडिओ जर आवडत असतील तर मला नक्कीच आवडत असतील तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला पण विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब पण करा राणीताईच्या. चला तर ठीक आहे, बाय.